आता फक्त माझ्या पुढे एकच उद्दिष्ट आहे परमेश्वराने नवीन जीवन दिलं एवढा मोठा ऍक्सिडेंट झाला त्यातून पुन्हा उभा राहिलो तेव्हाही घडी म्हणतो आता नीट चालल का नाही नीट जमल का नाही नीट बोलल का नाही आता पहिल्यासारखं काम जमल का नाही त्याच्यातनंही देवाने मला पुन्हा उभा केला आज ताकदीनं तुमचा सगळ्यांचा पुढे उभा आहे मग एवढ्या संकटातनं जेव्हा जयकुमार इथं येतो तेव्हा देवाने पण माझ्याकडून काही अपेक्षा ठेवलेल्या आहेत देवाला पण माझ्याकडून काय करून घ्यायचंय ते करून घेण्यासाठी परमेश्वर माझ्या पाठीशी व्हाय त्यामुळे मी उद्याच या ठिकाणी आपल्याला सांगेन कुणी किती देव पाण्यात घालू द्या पण जे उद्दिष्ट मला परमेश्वरानं माझ्या पक्षानं माझ्या नेत्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे ते उद्दिष्ट पूर्ण झाल्याशिवाय जयकुमार गोरे थांबणार नाही हे मात्र मी नक्की आपल्याला या निमित्तानं सांगतो तर बाकी बाकीचं सगळं बाजूला ठेवा आपण मिळून या तालुक्याच्या विकासासाठी या माझ्या मान खटावच्या मातीसाठी आणि या राज्यासाठी आपण सगळे मिळून विकासाचा संकल्प घेऊन पुढे चाललोय त्या संकल्पात आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची आवश्यकता मला काय आहे हे या दिवशी मी मनापासून सांगेन पत्रकार बंधू बसले होते बोलताना त्यांना वाटलं मी कुणाला बोलतोय काय का, कुणाला सांगतोय काय काळजी का करू नका आता मी ठरवलंय बोलायचं आता कार्यक्रम करायचा ठरवलेला आहे त्यामुळं जे काय घडणार ते घडणार आहे तेव्हा अनेक लोक अनेक लोक सांगतात की मी नाही बाबा त्यात मी नव्हतो बाबा त्यात सांगतात सगळेजण माझा काही संबंध नाही कर का परवा तर एक गडी पाठ घरात कुणाकुणाला पाठवून दिलं आणि साहेबांचा पाया पडले माझा काही संबंध नाही बघा त्यात आम्ही काहीच केलं नाही पण कुणी काय काय केलंय याचा सगळ्याचा सगळा हिशोब माझ्याकडनं आणि सुदैवानं बघा कशी वेळ नियतीनं दहा षडयंत्र माझ्या विरोधातली की प्रत्येक वेळी मी सहन केलं पण जेव्हा अकरावन शेवटचं षडयंत्र जेव्हा माझ्यावर आलं त्या षडयंत्राचा प्रत्येक शब्दांशब्दाचा प्रवाज माझ्याकडं आहे कोण कुठं बसला कोण कुठं बोलला कुणी काय षडयंत्र ठरलं कुणाला किती पैसे द्यायचं ठरलं कुणाला कसं ठरलं कोण कुठं गेलं कोण कुठं कुणाला कुणा सोबत घेतलं आणि कसं ठरलं होतं या सगळ्याचं सगळे आणि हे सगळे प्रवास त्यांनीच माझ्याकडे दिले आता वाट बघतोय फक्त कोणाचा कार्यक्रम कधी लागतो एवढाच विषय अनेक घरी जाऊन फडणवीस साहेबांच्या जा पाया पडले आम्हाला वाचवा म्हणून सांगितले माझ एवढंच सांगणं आहे जयकुमार गोरेच्या आहे सगळं सहन करायचे भोग सगळं भोगलंय सगळं सहन केलंय जयकुमार गोरेनं सहन केलं ना त्यातला एक टक्का सहन करून दाखवा एक टक्का सहन करून दाखवा एकच टक्का आयुष्यभर संघर्ष केला आणि आयुष्यभर संघर्ष केला सत्तेच्या विरोधात केला तिकडे सत्ता असताना माझ्याकडे काही नसताना मी संघर्ष आहे आणि हा संघर्ष करून सुद्धा हा जो एक वार आहे एकदा फक्त माझ्याशी असं एकदा मैदानात येऊन लढून दाखवा किती दिवस षडयंत्र करणार आणि आजपर्यंत इतिहास आहे आजपर्यंतचा इतिहास आहे आज षडयंत्र करणारा कधीही युद्ध जिंकू शकला नाही लक्षात ठेवा मग शकुनी मामांच्या पासून आजपर्यंत रावणापासून आजपर्यंतचा इतिहास आपण बघा षडयंत्र करणारा कधीही युद्ध जिंकला नाही त्याला मिळालेला आनंद आसुरी आनंद हा तात्पुरता आनंद असतो त्यामुळे षडयंत्र कधी जिंकणार आहे सत्य कायम जिंकलंय हे सत्य आहे हे जिंकणार लक्षात असू द्या एवढंच काही काही आपल्याला सांगेल